माननीय विलास मामा सांडभोरवाडी यांनी चालू असलेल्या यात्रा उत्सवासाठी रोख 1000 रुपयाचे देणगी या ठिकाणी दिलेले आहे. मामा, आपलं वाघोबा महाराज यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं, सांडभोरवाडी तिन्हेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून स्वागत. आणि विलासराव विठ्ठलराव सांडभोर VVS मामा यांच्याकडून अनाउन्सर मंडळासाठी रोख सुद्धा रोख 1000 रुपयाचे बक्षीस आलेले आहे. बाबा, आपलं मनापासून स्वागत. आज या ठिकाणी यात्रा कमिटी वेळेत हजर झालेले आहे. श्री वाघोबा देवाच्या उत्सवाच्या निमित्तानं एक नंबर साठी 51,000चं बक्षीस आहे.
दादा लोणकर याचप्रमाणे विवेक मामा सांडभोर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी धावपट्टीचं उद्घाटन संपन्न होतोय. MSCB बोर्डाचे कॉन्ट्रॅक्टर सचिन शेठ सांडभोर साहेब, वायरमॅन साहेब, डॉक्टर निलेश पठारे साहेब, आपल्याला विनंती पुढे या. सरगम हॉटेलचे सर्वे सर्व विशालभाऊ सांडभोर, आपल्याला विनंती आपण पुढे यायचे. विलास मामा, तांबे, विलास सांडभोर, शशिकांत शेठ संभाजी सांडभोर, आपल्याला विनंती आहे साहेब, आपण पुढे या. माजी ग्रामपंचायत सदस्य सहकारी बुद्ध नानासाहेब आरुडे, चेअरमन शिवाजीशेठ आरुडे, सर्व सहकारी मंडळांना विनंती गाडीच्या पायथ्याशी यायचे. या ठिकाणी आर्थिकरित्या पोलीस पाटील महेश शेठ.
वाजंत्री मंडळी दीपक नेटके व्हिडिओला ते सफाई उद्घाटन.
सुपरसिद्ध रील स्टार VVS मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा. पाहू शकता आमच्या सांडभोरवाडीची यात्रा, सांडभोरवाडी तिन्हेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे.
हे पहा, दोन चार घोड्या घेऊन या गाडामध्ये रोलिंग झाल्यानंतर लगेच या ठिकाणी दोन तीन घोड्या सोडल्या जातील.
नाद एकच जीवनाचा आनंद.
त्यानंतर 1 ते 10 टोकन.
वा, नाद एकच जीवनाचा आनंद.
गाडी मालकांना विनंती आहे, ताबडतोब गाडी घेऊन सज्ज राहायचंय.
सर्वांनी सांडभोरवाडीच्या यात्रेला आल्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद.
दीपकराव, चला.
सुपरसिद्ध रील स्टार VVS मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मुक्काम पानमळा, सांडभोरवाडी, तिन्हेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे.
काटा सरळ करा.
पाहू शकता मित्रांनो, आता एक नंबरचा गाडा झोपत आहे. पहा मित्रांनो, एक नंबरचा गाडा. वाघोबा महाराज यात्रा उत्सव, सांडभोरवाडी, तिन्हेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. पहा मित्रांनो.
पाहू शकता मित्रांनो, हा बैल VVS मामाचा. या या. पाहू शकता मित्रांनो, मी सुप्रसिद्ध स्टार VVS मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडभोरवाडी, तिन्हेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. सांडभोरवाडीची यात्रा आहे मित्रांनो. आज पाहू शकता तुम्ही सुंदर असा बैलगाड्याच्या घाटात बैलगाड्याच्या शर्यती. पहा मित्रांनो, नाद एकच जीवनाचा आनंद. पहा मित्रांनो, छंद हा असा असावा. सुंदर अशी यात्रा, सुंदर असा घाट. सांडभोरवाडी तिन्हेवाडी. हे आळं पहा, इतकं सुंदर आळं बनवलेलं आहे प्रमाणाच्या बाहेर. पहा मित्रांनो, सुंदर अशी बसण्याची भरपूर अशी व्यवस्था. मी सुपर स्टार VVS मामा विलास विठ्ठलराव सांडभोर मामा. पहा मित्रांनो, सुंदर असा घाट सांडभोरवाडी म्हणजेच तिन्हेवाडीवाल्यांचा सुंदर असा घाट आहे मित्रांनो. पाहू शकता स्टार VVS मामा उर्फ विलास शेठ सांडभोर. सुंदर अशा भव्य दिव्य अशा बैलगाड्याच्या शर्यती पहा मित्रांनो. सांडभोरवाडी, तिन्हेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. वाघेश्वर महाराज म्हणजेच वाघेश्वर महाराज यात्रा, सांडभोरवाडी, तिन्हेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. पाहू शकता तुम्ही भव्य दिव्य अशा बैलगाड्याच्या शर्यती आणि बसण्याची भरपूर अशी व्यवस्था, बसण्याची भरपूर अशी व्यवस्था आहे इथे. सुंदर असं बसण्यासाठी व्यवस्था आहे. पहा.
आणि पैलवान महेंद्र पवार जुगलबंदी.
त्याचप्रमाणे उद्योजक सागरशेठ कोरडे, निलेश भाऊ सांगोर पाटील आणि पंकज शेठ मिरगुले आपला आज वाढदिवस आहे. आपल्या वाढदिवसाच्या सहर्ष अशा शुभेच्छा.
या ठिकाणी 11 सेकंद आणि 32 मिली पॉईंट. 11 सेकंद आणि 32. 11 सेकंद आणि 71 मिली पॉईंट. 11 सेकंद 71 मिली पॉईंट.
पाहू शकता मित्रांनो, मी सुपरसिद्ध स्टार VVS मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडभोरवाडी, तिन्हेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. प्रथम नगराध्यक्ष बापूसाहेब किसन थिगळे यांची बारी.
11 सेकंद आणि 51 मिली पॉईंट. 11 सेकंद 51 मिली पॉईंट.
मामा सांडभोर आपल्या देखील सहर्ष असं स्वागत.
अमोल शेठ भोले यांच्याकडून 500 रुपये दलावे सर मंडळासाठी बक्षीस स्वागत. 11 सेकंद आणि 80 मिली पॉईंट. 11 सेकंद आणि 80 मिली पॉईंट. 11 सेकंद आणि 67 मिली पॉईंट. 11 सेकंद. विलास मामा विठ्ठलराव सांडभोर 500 रुपये बक्षीस स्वागत.
या ठिकाणी बैलगाडा शर्यत संपन्न झाल्यानंतर.
हे.